गरजूंना हक्काचे घर मिळावे यासाठी केंद्र शासनाने 31 मे पर्यंत घरकुल सर्वेक्षणासाठी मुदत वाढविली. भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड. गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करणारे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वातील आवास योजनेच्या घरकुल आवास सर्वेक्षण 31 मे 2025 पर्यंत मुदत वाढवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तेव्हा लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील गोरगरीब गरजू कुटुंबांनी ज्याचे अद्याप सर्वेक्षण झाले नाही अशांनी संबंधितांशी संपर्क साधून त्वरित सर्वेक्षण पूर्ण करून घ्यावे, असे आवाहन लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड यांनी केले आहे. देशभरातील एकही कुटुंब आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहता कामा नये यासाठी केंद्र शासनाने घरकुल आवास प्लस सर्वेक्षण मोहीम सुरू केली होती. या मोहीमची गुरुवार 15 मे रोजीपर्यंत मुदत होती. मात्र अनेकांच्या घराचे सर्वेक्षण झाले नसल्याने आणि एकही गरजू कुटुंब वंचित राहू नये यासाठी महाराष्ट्रासह देशभरातील 8 राज्यात सदरील सर्वेक्षण मोहीम 2 आठवड्यांची म्हणजे येत्या 31 मे 2025 पर्यंत मुदतवाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्या नेतृत्वातील केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्रालयाच्या वतीने घेतला आहे. घरकुल योजनेच्या सर्वेक्षणास मुदतवाढ दिल्याबद्दल लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेश अप्पा कराड यांनी माननीय पंतप्रधान आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री यांचे आभार व्यक्त केले आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुल सर्वेक्षणास मुदतवाढ मिळाल्याने एकही गरजू व गरीब नागरिक घरकुल योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना योग्य ती खबरदारी घ्यावी अशा सूचना देऊन लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील गावागावात वाडी वस्तीत असलेल्या गोरगरीब गरजू कुटुंबांनी ज्यांचे अद्याप सर्वेक्षण झाले नाही अशांनी संबंधितांशी संपर्क साधून त्वरित सर्वेक्षण पूर्ण करून घ्यावे, घरकुलाच्या नोंदीसाठी पुढे यावे असेही आवाहन लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश अप्पा कराड यांनी केले आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.